Nandura तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या पीक विमा संदर्भातील अडचणी तातडीने दूर करण्याच्या मागणीसाठी आज पीक vima अधिकारी Nandura यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. तालुक्यातील ऐंशी ते नव्वद टक्के पीक विमाधारक शेतकऱ्यांच्या पॉलिसी ऑनलाईन प्रक्रियेदरम्यान रिजेक्ट दाखवत असल्याची गंभीर समस्या उपस्थित करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा मिळण्याचा मार्गच बंद झाल्याने तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. संघटनेने निवेदनात स्पष्ट केले की पुढील आठ दिवसांच्या आत सर्व प्रलंबित व रिजेक्ट दाखविणाऱ्या पॉलिसी पुन्हा तपासून मंजूर कराव्यात. तसेच सर्व पात्र शेतकऱ्यांना विनाविलंब शंभर टक्के पीक विमा रक्कम जमा करण्यात यावी. पीक विम्याचा लाभ न मिळाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून खरीप हंगामाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याचेही सांगण्यात आले. या सर्व मागण्यांची पूर्तता न झाल्यास क्रांतिकारी शेतकरी संघटना व नांदुरा तालुक्यातील सर्व पीक विमाधारक शेतकरी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारपासून तहसील कार्यालय नांदुरा येथे बेमुदत बर्तन बजाव mukkam andolan सुरू करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. मागण्या मान्य न झाल्यास उद्भवणाऱ्या परिस्थितीस पीक विमा अधिकारी व प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील, असेही शेतकरी बांधवांनी स्पष्ट केले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.